तर आज गायनाचा कार्यक्रम घेण्यात आला, काय सांगाल सर, यामागची वैशिष्ट्य काय होते आणि कशा प्रकारचा कार्यक्रम होता?
हो, आज ना आमच्या आलाप क- कराओके क्लबतर्फे हा प्रोग्राम होता. आलाप आमचा एंटरटेनमेंट क्लब आणि कराओके सगळे आज अ, सरला शिंदे यांचे स्टुडंट सगळे गायले. नव्वद नव्याण्णव टक्के, एक किंवा एखादा सोडला तर सगळेजण पहिल्यांदा आज गायले स्टेजवरती आणि सगळ्यांनी बघितलं परफॉर्मन्स, प्रोफेशनल सारखे सगळे गायले. खूप मेहनत केली सगळ्यांनी आणि आजचा कार्यक्रम खूप सुंदर केला. सगळ्यांच्या मेहनतीमुळे खूप छान झाला प्रोग्राम.
जर जे नवीन कराओके Songs जे नवीन करिअर करू पाहतात त्यांना तुम्ही काय सांग संदेश देणार?
हा, करिअर करायला हरकत नाही, पण करिअर करायसाठी तेवढं कॉम्पिटेटिव्ह आपल्याला पाहिजे, तेवढी मेहनत घ्यायला पाहिजे. आणि आपल्या संभाजीनगरसारख्या शहरामध्ये फक्त कराओके सिंगिंग किंवा सिंगिंगवरती करिअर शक्य नाही. काहीतरी त्याला एक साईड बिझनेस किंवा एखादी सर्व्हिस, नोकरी असं करून जर हे केलं तर खूप छान आहे.
काही लोक ताणतणावामध्ये असतात खूप सारे, तर गायनाच्या माध्यम माध्यमातून त्यांना काय?
हम्म. बिलकुल बिलकुल. गायनाच्या माध्यमातून म्हणजे इतर कुठल्याही सवयीपेक्षा गाण्याची सवय जी हॉबी म्हणतात, अगदी सगळ्यात चांगलं आहे गायन. तुम्ही कितीही स्ट्रेसमध्ये असा, कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस असू दे, टेन्शन असू दे, एक जरी गाणं गायलं तर अगदी म्युझिक थेरपी म्हणतात त्याला, सगळ्यातून आपण ताणतणावातून मुक्त होतो.
तुमच्या या टीममध्ये किती जणांचा सहभाग आहे आणि आज किती जणांना संधी देण्यात आली?
आज आपण सर्व बारा सिंगर होते अं, आपल्या कराओके क्लबचे. सगळ्यांना सरला शिंदेनी यांनी ट्रेनिंग दिलं. बारा लोक होते. आता असेच आम्ही कार्य वारंवार कार्यक्रम करत जाऊ. इतर पण बरेचसे लोक आहेत चांगले चांगले गाणारे, प्रत्येकाला आपण संधी देणार याच्यामध्ये.
आपलं नाव सांगा.
माझं नाव अभिजित शिंदे.
तुमच्या हातातून कलागुणांना वाव मिळावा, काही कलावंत घडवले, कसे वाटलं तुम्हाला? काय
मला आज खूप आनंद झाला. म्हणजे मी स्वतः खूप वर्षापासून गा गाते, पण आज जेव्हा मी बघितलं की आपण ट्रेनिंग देऊन इतकं छान गातायत, तर आजचा एक्सपिरियन्स मला जास्त छान होता. आज मी त्यापेक्षाही जास्त खुश होते, सगळ्यात जास्त आज खुश होते, कारण की आज सगळे ट्रेनिंग दिलेले, इतकं छान गाणं होतं.
तुम्ही किती किती जणांना ट्रेनिंग दिलं आणि त्यापैकी आज किती लोकांनी
त्यामुळे आतापर्यंत चाळीस पन्नास लोकांना शिकवलं आहे गाणं. काही ऑनलाईन, काही ऑफलाईन असे सुरू असतात माझे क्लासेस.
नवीन काही लोक गाण्याकडे येऊ पाहतात त्यांना तुम्ही काय सांगणार?
हो, ज्यांना थोडंफार गाणं यायला पाहिजे एवढं मात्र आहे, तर त्यांना मात्र ट्रेनिंग मधून खूप चांगलं गाणं होऊ शकतं. ट्रेनिंग दिली तर खूप चांगलं गाऊ शकतात. फक्त प्रॉपर ट्रेनिंग घ्यायला पाहिजे, कारण ताल कुठे आहे, सूर कुठे आहे, हाय पिच काय आहे, लो पिच काय आहे, ते क्लासमध्ये आल्यानंतर आज समजलं सगळ्यांना आणि ते समजल्यानंतर मग त्यांना ते गाता येतं. त्यामुळे ते ट्रेनिंग घेणं फार आवश्यक आहे, मग ते चांगलं गाऊ शकतात.
माझं सरला शिंदे.
या ठिकाणी कार्यक्रम सरांनी आयोजित केला होता. खरं म्हणजे आम्ही सगळ्यांनाच गाणं म्हणण्याची इच्छा असते, तशीच आमची सुद्धा होती आणि ती या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला पूर्ण करता आली. आणि आमच्यावर खूप मेहनत जी अ, अ, मॅडमनी आणि सरांनी घेतली, त्यामुळेच आम्ही या ठिकाणी आज परफॉर्म करू शकलो. खूप म्हणजे मागच्या मला वाटतं एक महिन्यापासून तयारी करतायत आणि अ, पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही गाणे म्हणत होतो, आम्हालाच कॉन्फिडन्स नव्हता की आम्ही म्हणू शकू की नाही, परंतु त्यांच्या मेहनतीने आणि त्यांच्या गायडन्सने हे सगळं शक्य होऊ शकलं. तर आमच्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि खूप चांगला कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घडवून आणला आणि आमच्या इच्छेंना त्यांनी इथे वाव दिला की आम्हाला आमचा परफॉर्मन्स लोकांपर्यंत पोहोचवता आला.
तुम्ही या ठिकाणी आज पहिल्यांदाच गायले का स्टेजवरती?
हो, ह्या आधी फक्त बाथरूममध्ये. <laughs> ताईंमुळे शक्य झालं, सरांमुळे शक्य झालं की आम्ही स्टेजवर लोकांसमोर या ठिकाणी परफॉर्म करू शकलो.
काय कसं वाटलं समजा, धुकधुक वगैरे काही झालं का?
आ, काही गोष्टी कशा शब्दात आपल्याला व्यक्त करता येत नाहीत, कारण तो आनंदच असा असतो की तो तुम्ही शब्दात सांगू शकत नाही. तसला आनंद झालेला आम्हाला आज. येस.
आपलं नाव सर?
राजेश पाटील.
शेख. आज आलापच्या कॅराओके क्लबतर्फे जो कार्यक्रम यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये झाला, या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमामध्ये जवळपास नव्वद टक्के जे कलावंत होते ते सगळे नवोदित होते आणि विशेष म्हणजे कोणी गव्हर्नमेंट सर्वंट, कोणी रिटायर्ड जज, म्हणजे ज्यांचा गाण्यापासून जवळपास संबंध नाही अशा लोकांनी ट्रेनिंग घेऊन आलापच्या माध्यमातून आज सादरीकरण केलं. उत्तमरित्या सगळ्यांनी गाणं म्हटलं. काही लोकांचा अनुभव असा होता की त्यांनी आयुष्यामध्ये पहिल्यांदा स्टेजवर परफॉर्म केला आणि हे कौतुकास्पद आहे. येणाऱ्या पिढीने या गोष्टीचा आदर्श घ्यावा. लोक या ठिकाणी आपल्या आलापच्या ग्रुपला जॉईन होऊन सादरीकरण करतात. ज्यांना अजून करायचं आहे, ज्यांना असं वाटतं की मी गाऊ शकतो, स्टेजवर येऊ शकतो, त्यांनी नक्की प्रयत्न करावा. आलापसारखे ग्रुप छत्रपती संभाजीनगर में आहे, त्यांच्यासोबत आपण यावं, गाणे सादर करावे, आपल्या हक्काचा मंच आपण उपलब्ध करावा. तुमच्यामध्ये जर इच्छा असेल तर तुम्ही नक्की आपल्या इच्छा मनामध्ये न ठेवता स्टेजवर यावं. हाच हेतू आलापचा होता. आजचे जवळपास जे मंडळी होते ते सगळे आपापल्या पेशामध्ये तारंगत होतेच, परंतु गाण्यामध्येही खूप छान पद्धतीने सगळ्यांनी सादरीकरण केलं. मी पत्रकार बांधवांचे खूप खूप धन्यवाद देतो, आपण सर्वजण आलात आणि या सांस्कृतिक कार्यक्रमाची दखल आपण पत्रकारितेच्या माध्यमातून घेत आहात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
आलापकडे मी दोन हजार सतराला जॉईन केलं होतं. पूर्वी त्यांचा कराओके क्लब होता. नंतर बऱ्याच दिवसांनी आता मी परत जॉईन केलेला आहे आणि मॅडम आणि सरांमुळे पुन्हा एकदा आत्मविश्वास जागृत झाला आणि नवीन कलाकारांना संधी ते कायमच देत असतात. त्यांचे बरेचसे ऑर्केस्ट्राज वगैरे खूप आहे, म्हणजे मल्टी प्रोग्राम असतात त्यांचे आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद. आलापला पण खूप शुभेच्छा.
तुम्ही गाणे गायला.
शिकला आणि आज कसा परफॉर्मन्स केला आणि कसा?
मॅडममुळे आम्हाला चांगली संधी मिळाली आणि गाणं म्हणायला मिळालं. Thank you madam.
नवीन पिढीला काय संदेश देणार मॅडम गाण्याच्या माध्यमातून?
काही नाही, मस्त गाणे म्हणायचे म्हणजे छान वाटतं एकदम आणि आत्मविश्वास पण मिळतो आपल्याला.
आपलं
कामाच्या कामाच्या व्यापामधून.
कामाच्या व्यापामधून आपल्याला एन्जॉय करायला मिळतो,
स्ट्रेस जातो.
स्ट्रेस पण जातो.
आपलं नाव सांगा.
मी रुपाली कुलकर्णी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.